दगडही खाल्ले. मी ज्या दिवसापासून आलो त्या दिवसापासून मागे राहिलो नाही. बांधवांनो, आज जर का आपण विचार केला, नुसता तुम्ही फक्त पाचोरा शहरातली किंवा पाचोरा तालुक्यातल्या एखाद्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडे बघा की त्याच्या प्रगतीचं काही झालंय का. दोन घरांमध्ये जरी वाद झाले तरी ते घर प्रगतीच्या दिशेने जाऊ शकत नाही, एका वेगळ्या अस्थिरतेकडे ते घर वळतं. पण तेच जर का तुम्ही शांततेचे प्रतीक म्हणून पुढे गेलात तर निश्चितपणे प्रगतीच्या दिशेने जाता. आणि म्हणून मी अनेक लोकांना की जे तडीपारीच्या दिशेने गेलेले होते मी त्यांचे तडीपार थांबवले. दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये वाद होणार नाहीत याची आपण शंभर टक्के काळजी घेतली. जेव्हा मी इथं आलो जावेद सर, त्यावेळेला इतकी अस्थिरता होती, पण मी प्रत्येक याच्यामध्ये मध्ये येऊन आणि दोघंही समाजाला समजवण्याचा प्रयत्न करून निश्चितपणे त्याला यश आलं. आज मला असं वाटतंय की आपला दोघंही समाज, दोघंही तिघही सगळे धर्म हे अतिशय शांततेने या शहरामध्ये वावरत आहे आणि ह्याच शांततेमुळे या समाजाची, या शहराची, या धर्माची सगळ्यांची प्रगती होताना बांधवांनो आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आणि म्हणून आपल्याला शांतता आणि प्रगती ह्या दोघी वाटा जर का आपण धरल्या तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी निश्चितपणे जावेद सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण एक चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं. हजला जाताना निश्चितपणे कुठेही जर का आपण यात्रा करायचं म्हटलं तर त्याला थोडासा त्रास होतोच, पण ते सगळं सहन करून आपण एका वेगळ्या पर्वाला, आपण आपल्या वेगळ्या जीवनाला सुरुवात करणार आहात. मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपली हजची यात्रा ही अतिशय शांततेने, सुखाने, संयमाने होऊन आपण सुखरूपरित्या आपल्या घरी येऊन हाजी म्हणून दर्जा प्राप्त करून आम्हाला शुभेच्छा किंवा आमच्या करता देखील हजला जाऊन अल्लाकडे काहीतरी मागा. सरांच्या याच्यामध्ये यांच्यासारखं आठवण असली तर <laughs> सरने बोला याद रहा तो मागो, पण मला माहिती आहे की माझा हा पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला मुस्लिम बांधव हा निश्चितपणे मला पदरात घेईल, मला विसरणार नाही याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे आपण सगळेच जण माझ्याकरता हजला दुवा मागाल अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.